तर आजपासून पितृपक्ष हा चालू होणार आहे. तर हा पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होणार आहे. या काळामध्ये आपल्या पितरांची म्हणजे पितृदेवांची पूजन करण्याची धार्मिक मान्यता आहे. पितृदोष निवारण्याकरिता या काळात पितराचे काही उपाय केले जातात. म्हणून भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून हा पितृपक्ष चालू होतो, जे अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला पितृपक्ष संपत असतो. तर हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व दिले गेलेलं आहे. या काळात आपल्या पितरांच्या आत्म्यासाठी पूजन केले जाते, तसेच काही उपाय देखील करत असतात. हा उपाय केल्याने आपला पितृदोष आहे सर्व नाहीसा होतो. म्हणून आवर्जून हे दोन कामं करायचे आहेत. म्हणून या काळामध्ये आपले पितृदेव आपल्याकडे जेवण्यासाठी येत असतात. त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ प्रसन्न होऊन आपल्या कुटुंबावर कृपा लाभत असते आणि आयुष्यात सुख शांती येत असते. म्हणून या पितृपक्षामध्ये कावळ्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, असा एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर चिमूटभर तिळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. हे जे उपाय आहे या पंधरा दिवसामध्ये एक वेळ जर केले तर प्रखर पितृदोष हा कमी होतो. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. घरामध्ये एका रात्रीत पैसा येऊ लागेल. घरातील सर्व प्रखर जुना कितीही पितृदोष आहे हा कमी होतो. घरात वातावरण जे आहे ते शुद्ध होऊन घरामध्ये नकारात्मकता तयार होत नाही. त्याचबरोबर घरातील जेवढे काही दोष आहे, नकारात्मकता आहे ते निघून घरात पतीची, मुलाची अगदी भरभरून प्रगती होते. घरात येणारे संकट हे दूर होते आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या ह्या लवकरात लवकर दूर होतात. सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकर संपते. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते, कर्ज फिटत असते आणि घरात पैसा हा खेळू लागत असतो. त्याचमुळे हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, पितृपक्ष केव्हा चालू होणार आहे? तर पितृपक्षाचा जो प्रारंभ आहे भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमा रविवारी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पितृपक्ष समाप्ती अश्विन कृष्ण पक्ष अमावस्या रविवारी एकवीस सप्टेंबरला होणार आहे. यंदा पितृपक्षावर दोन ग्रहणाचे सावट असणार आहे. श्राद्धविधीत होणारी अडचण होणार आहे. तर पितृपक्ष पंधरवड्याच्या सुरुवातीला शेवटी दोन ग्रहण असल्यामुळे श्राद्धविधी कधी करावे, कधी टाळावे तर भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत अर्थात सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा पितृपक्ष चालणार आहे. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून श्राद्ध आणि तर्पण केले जाते. यावर्षी आठ ते एकवीस सप्टेंबरपर्यंत पितृपक्षाचा कालावधी असणार आहे. परंतु एकाच पंधरवाड्यामध्ये दोन ग्रहण असल्यामुळे श्राद्धविधीवर याचा परिणाम होणार आहे, दुष्परिणाम होणार आहे. ते दिवस निषिद्ध ठरणार आहे का? ग्रहण काळाचा भारतात परिणाम होणार आहे का? याबद्दलची माहिती पाहूयात थोडीशी. तर पंधरा दिवसात पितर पृथ्वीवर येतात म्हणून लोक त्यांचा पूर्वजांचा म्हणजेच आपल्या आजी असेल, आजोबा असेल तर यांची सेवा करत असतात, ज्यामुळे त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि त्यांच्या उद्धारासाठी श्राद्ध आणि तर्पण करत असतात. पितृपक्ष सुरू होणाऱ्या आदल्या रात्री अर्थात भाद्रपद पौर्णिमेला रविवारी सात सप्टेंबरला चंद्रग्रहण राहणार आहे, जे भारतात दिसणार आहे. त्यामुळे आपल्याला सांभाळायचे आहे. गर्भवती स्त्रियांनी काळजीही घ्यायची आहे. त्यामुळे त्याचा सूतक काळ देखील वेध असणार आहे. चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजून अठ्ठावन्न वाजता सुरू होणार आहे आणि पौर्णिमा तिथी ही रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांनी संपणार आहे. नंतर प्रतिपदा सुरू झाली तरी ती आठ सप्टेंबरचा सूर्योदय पाहणार आहे, म्हणजे सूर्यदेवाने पाहिलेली ही तिथी आहे. याला महालय आरंभ सोमवारपासून होणार आहे. असं म्हटलं जाते की पौर्णिमेचे महालय अकरा, चौदा, पंधरा, अठरा, एकवीस यापैकी कोणत्याही दिवशी करावे आणि त्यामुळे या ग्रहणाचा जो सूतक काळ देखील सांगितला गेलेला आहे. त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्यास कोणतीही अडचण नाही. त्यामुळे ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहीत नाही त्यांनी एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येला श्राद्धविधी आणि दानधर्म करावे. असं म्हटलं जाते की पितृपक्षाचा काळ पितरांसाठी आणि आपल्या मुलांबाळावर कोणतेही संकट विघ्न न येण्यासाठी या दिवशी पितरांची सेवा केली जाते. तर असं म्हटलं जाते की सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी तुम्ही कोणतेही काम जे आहे, राहिलेले श्राद्धविधी जे आहे ते करू शकता. आता पाहूयात की कोणते काम आपल्याला या दिवशी करायचे आहे. तर पहा, पहिलं काम जे आहे, पितृपक्षामध्ये पितरांसाठी सोळा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. तर त्यामध्ये मांसाहारी पदार्थ, कांदा, लसूण हे वर्ज्य म्हटलं गेलेलं आहे. हे नैवेद्य सोळा प्रकारच्या भाज्या बनवून हा नैवेद्य पितरांसाठी दक्षिण दिशेला कावळ्यासाठी ठेवला जातो आणि कावळ्याला यातील जो घास आहे हा ठेवला जातो, ज्यामुळे प्रखर पितृदोष हा कधीही आपल्याला लागत नाही. अनेक प्रकारच्या भाज्या, खीर, पुरी, चपाती, पूर्ण पोळी, त्याचबरोबर कढी आणि भोपळ्याची भाजी, काशीफळाची भाजी, कारल्याची भाजी हे नैवेद्य बनवला जातो आणि पितरांचे जेवण हे गाईला खाऊ घातले जाते किंवा एखाद्या व्यक्तीला घरामध्ये बोलवून त्यांचा सत्कार करून त्यांना जेवू घातले जाते. पितरांच्या शांतीसाठी या काळात त्यांचे पूजन विध विविध प्रकारे केले जाते. तर ब्राह्मणाला बोलवून आपल्या पितरांची पूजा तर्पण या काळात आवर्जून करावी, यामुळे पितृ आपले जे आहे ते शांत होतात.
पितरांचे पिंडदान देखील या काळात केले जाते. यामुळे कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असेल तर त्या नष्ट होतात. तर या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला रोज का होईना किंवा एक दिवस का होईना एक शुद्ध तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये काळे चिमूटभर तीळ टाकायचे आहे. एक लोटा जल घ्यायचा आहे, त्यामध्ये चिमूटभर आपल्याला काळे तीळ, एक चमचा गाईचं दूध, साखर, गुलाबजल किंवा गुलाबाच्या पाकळ्या, हे जे जल आहे तर रोज आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तसंच नियमित सात किंवा अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला आपल्याला घालायच्या आहेत. आणि पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालता वेळेस आपल्याला ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. यामुळे सर्व पितृदोष आहे हा कमी होतो. त्याचबरोबर पितृपक्षाच्या काळामध्ये पक्ष्यांना धान्य टाकावे, कारण आपले जे पितृ आहे हे कोणत्याही पक्ष्यांच्या रूपात किंवा कोणत्याही रूपामध्ये आपल्या दारात येत असतात. म्हणून पक्ष्यांना आणि गाईला, जनावराला चारा खाऊ घालायचा आहे. कुत्र्याला गुळपोळीचा नैवेद्य या दिवशी आवर्जून खाऊ घालायचा आहे. गाईला देखील अनेकजण या काळात जो आपण पितरांसाठी नैवेद्य दाखवलेला आहे तो सुद्धा या दिवशी पंधरा दिवस का होईना किंवा दोन दिवस तीन दिवस आपल्याला गाईला हा पुरणपोळीचा नैवेद्य आवर्जून खाऊ घालायचा आहे. असं म्हटलं जाते की कुत्र्यांना आपण गुळपोळीचा किंवा जी पुरणाची पोळी आहे ही खाऊ घातल्याने कोणतेही पाप जे आहे तुम्ही केलेले आहे यापासून मुक्तताही मिळत असते आणि आपल्याकडून पुण्याचे काम जे आहे ते घडत असते. असं म्हटलं जाते की पितृपक्षामध्ये दान हे श्रेष्ठ दान म्हटलं गेलेलं आहे. म्हणून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करून या काळामध्ये एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म करावा. तसंच गरजू व्यक्तींना अन्नदान, कपडेदान तुम्ही करू शकता, ज्यामुळे आयुष्यातील जे विघ्न आहे, संकट आहे, अडचणी आहे ते दूर होऊन घरामध्ये पैसा हा खेळू लागतो. आता पहा, प्रखर पितृदोष जेव्हा लागतो तेव्हा आपल्या घरामध्ये काय घडते तर पहा, घरात सतत अडचणी, समस्या, पैशाचा येणे, कुटुंबामध्ये एकोपा नसणे, कुटुंबातील सदस्यांना सतत आजार येणे किंवा आजारपण होणे, शुभकार्य अडणे, कोणत्याही कामामध्ये अडचणी येणे, शुभकार्य व्यवस्थित पार न पडणे किंवा घरातील अन्नधान्य वाया जाणे किंवा अचानक भांडणे होणे आणि कुटुंबातील व्यक्तींना विनाकारण ताणतणाव जाणवणे किंवा एखादं कार्य सुरू केल्यानंतर ते पूर्ण होण्यास अनेक अडथळे येतात आणि शेवटी आपल्याला अपयश येते. काही व्यक्तींना वारंवार वाईट स्वप्न पडतात आणि पूर्वजांची वाईट स्वप्न दिसतात. कारण पहा, हिंदू धर्मात पितृपक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भाद्रपद कृष्ण पक्ष पौर्णिमा ते अमावस्या हा काळ म्हणजे पितृपक्ष, याला महालय असं सुद्धा म्हटलं जाते. असं म्हटलं जाते की आपल्या कुटुंबातील पितरांना जेवणाचे पान ठेवून त्यांना संतुष्ट केले पाहिजेत. त्यांना जी वस्तू प्रिय आहे किंवा जी भाजी प्रिय आहे तर ती ताटामध्ये नैवेद्याच्या असायलाच हवी.
आपल्या ह्यातील किंवा आपल्या जन्माच्याही आधी मृत पावलेले आपल्या कुटुंबातील सदस्य यांची आठवण ठेवून पितृपक्षाच्या त्यांच्या तिथीला पान ठेवून म्हणजे नैवेद्य ठेवून आशीर्वाद घ्यायचे आहे. आणि रोज दक्षिण दिशेला आपल्याला एक दिवस का होईना त्यांच्यासाठी एक शुद्ध तुपाचा दिवा, त्यामध्ये काळे तीळ आणि त्याचबरोबर एका ताटामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जो आपण नैवेद्य बनवणार आहोत, गुळपोळीचा असेल किंवा दही भाताचा असेल तर हा नैवेद्य स्लॅबवर ठेवायचा आहे आणि एका अगरबत्तीत शुद्ध तुपाचा दिवा लावून नमस्कार करायचा आहे. असं केल्याने सर्व पितृदोष हा नाहीसा होतो. तर मनुष्याने कशातही आळस करावा पण आपल्या पितरांचे श्राद्ध करण्यास करू नये, नाहीतर पितृदोष लागतो. आपला जन्माला आल्यापासून आपले आईवडील तसेच कुटुंबातील इतर व्यक्ती आपले गोड कौतुक करत असतात, संस्कार करून आपल्याला एक उत्तम माणूस घडवून आणत असतात, हातभार लावत असतात, आयुष्यभर आपल्या पाठीमागे किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला मदत करत असतात, आपल्यावर प्रेमाचा वर्षाव करत असतात. म्हणून त्यांची परतफेड करावी आणि त्यांना पाहिजे ते हवे असेल तर या पितृपक्षामध्ये त्यांच्या आवडीची वस्तू पदार्थ पान ठेवून आपण त्यांच्या ऋणातून थोडे तरी उतराई होऊ शकतो आणि म्हणूनच पितृपक्षात पान हे ठेवले जाते. म्हणून हे नियम पाळावेत. श्री स्वामी समर्थ.